अशाच नवनवीन रेसिपींसाठी मृणालीज परिपूर्ण किचनला सबस्क्राईब करा आणि पुढे असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्ही कोणतीही रेसिपी मिस करणार नाही. नमस्कार मैत्रिणींनो, मी मृणाली, मृणालीज परिपूर्ण किचनमध्ये आपलं स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत ब्रेकफास्ट स्पेशल ब्रेड रोल. तर ब्रेड रोल बनवण्यासाठी लागणारं साहित्य आहे, इथं मी सँडविच ब्रेड घेतलेला आहे, त्यानंतर उकडलेले बटाटे, आलं, लसूण, कोथिंबीर, ओली मिरची, धनेपूड, जिरेपूड, मीठ आणि तळण्यासाठी तेल. तर सर्वात आधी आपण स्टफिंगची तयारी करून घेऊयात. त्यासाठी मी इथं उकडलेले बटाटे खिसणीने खिसून घेते. बटाटे आपल्याला एकदम मऊ शिजवून घ्यायचे आहेत. तुम्ही बटाटे स्मॅश करून घेतले तरी देखील चालते. अशा प्रकारे आपण सर्व बटाटे खिसून घेऊयात. तर इथं आता आपले बटाटे खिसून झालेले आहेत. तर आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये आलं, लसूण व कोथिंबीर वाटून घेऊयात. इथे मी आलं घालते, त्यानंतर लसूण, ओली मिरची आणि थोडीशी कोथिंबीर. तर आता आपण याचं वाटण बनवून घेऊयात. तर इथं आता आपलं वाटण बनवून झालेलं आहे. तर आता आपण हे बटाट्यामध्ये घालून घेऊयात. त्यानंतर आपण याच्यामध्ये धनेपूड घालूयात, जिरेपूड आणि चवीनुसार मीठ. मीठ तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार घालू शकताय. तर आता आपण हे मिक्स करून घेऊयात. हे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे आपले मसाले सगळीकडे लागले जातील. त्यानंतर आपण आता याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊयात. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. तर इथं आता आपलं स्टफिंग तयार झालेलं आहे. तर आता आपण पुढची तयारी करून घेऊयात. तर इथं आता आपण या ब्रेडच्या कडा काढून घेऊयात. तर अशा पद्धतीने सर्व कडा आपल्याला काढून घ्यायच्या आहेत.
तर अशा पद्धतीने आपल्याला सर्व कडा काढून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने आपण सर्व ब्रेडच्या कडा काढून घेऊया. तर इथं आपल्याला हे वेस्ट घालवायचं नाही आहे, हे आपण दोन तीन दिवस फ्रीजला ठेवलं तर याचा आपण ब्रेड क्रम्स म्हणून वापर करू शकतो. तर इथं आपल्या सर्व ब्रेडच्या कडा काढून झालेल्या आहेत. तर मी इथं ब्रेड रोल तळण्यासाठी तेल तापत ठेवलेलं आहे. तर इथं आता आपल्याला हा ब्रेड पाण्यामध्ये डीप करून घ्यायचा आहे. हा आपल्याला एकाच बाजूने बुडवून घ्यायचा आहे आणि पुन्हा ह्याच्यातील पाणी पूर्णपणे काढायचं आहे. तर इथं आता आपण हा ब्रेड पाण्यामध्ये भिजवून घेतला. तर आता आपण याच्यामध्ये स्टफिंग घालून घेऊयात. तर मी अशा पद्धतीने याच्यामध्ये स्टफिंग घालते. तर आता आपल्याला हा मिटवून घ्यायचा आहे आणि असं प्रेस करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आता आपला रोल बनवून झालेला आहे. तर असेच आपण सर्व रोल बनवून घेऊयात. तर इथे आता आपले रोल बनवून झालेले आहेत. तर आता आपण पाहूयात आपलं तेल तापलंय का. त्यासाठी मी इथं ब्रेडचा थोडासा तुकडा टाकते. तर तुम्ही पाहू शकता इथं आता आपलं तेल तापलेलं आहे. तर आता आपण याच्यामध्ये रोल सोडून घेऊया. आपल्याला हे मीडियम फ्लेमवरती तळून घ्यायचे आहे. तर हे आपल्याला लगेच हलवायचे नाही आहे, त्याच्यावरती तेल शिंपडून घ्यायचं आहे. तर आता आपण हे परतून घेऊयात. हे आपल्याला ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे आहे. तर इथं आता आपले रोल छान असे ब्राऊन झालेले आहेत. तर आता आपण हे काढून घेऊयात. इथं मी टिश्यू पेपरवरती काढून घेते, म्हणजे याच्यातील तेल शोषलं जाईल. तर इथं आता आपले रोल तयार झालेले आहेत. तर आता आपण हे सर्विंग डिशमध्ये काढून घेऊयात. तर हे रोल आपण टोमॅटो केचप बरोबर सर्व करू शकताय. तर मैत्रिणींनो, आजची ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून पहा आणि कशी वाटली ती मला कमेंट करून सांगा. तसेच मैत्रिणींनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर मृणालीज परिपूर्ण किचनला सबस्क्राईब करा आणि पुढे असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्ही कोणताही व्हिडिओ मिस करणार नाही. तर मैत्रिणींनो, पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.